या स्पर्धेच्या युगात रोज सगळेच जण अभ्यास करतात, पण योग्य पद्धतीनं शिकणं हे फक्त स्मार्ट लोक आणि हाऊसवाईफच करू शकतात. कारण जसं आपण आपल्या घराचं योग्यपणे नियोजन करू शकतो, तसंच आपण आपल्या स्मार्ट वर्कने आपण आपल्याला यश नक्कीच मिळवू शकतो. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते आणि आजचं मोटिवेशन तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यात खास बदल घेऊन येणार आहे. कारण आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलंय, जास्त अभ्यास कर, जास्त मेहनत कर, तेव्हाच यश मिळेल. पण आता काळ बदललाय. आजच्या स्पर्धेच्या युगात फक्त मेहनत नाही, दिशा महत्त्वाची आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत घर, मुलं, जेवण सगळं सांभाळून आपण स्वतःसाठी वेळच काढू शकत नाही आणि मग अभ्यासाचं स्वप्न आपलं मागे राहतं. पण खरं सांगायचं तर वेळ कमी असणं ही अडचण नाही, तर ती आपल्यासाठी एक डायरेक्शन असू शकते, आपल्याला काही नवीन शिकवण्यासाठीची प्रेरणा ठरू शकते. आता तुम्ही म्हणा, ताई तू हार्डवर्क आणि हे स्मार्ट वर्क काय बोलते ग? तर स्मार्ट वर्क म्हणजे कमी वेळात योग्य गोष्ट शिकणे आणि ज्याचा उपयोग होईल त्यावर लक्ष केंद्रित करणे. उदाहरणार्थ हाऊसवाईफसाठी स्मार्ट स्टडी शेड्यूल्ड मी तुम्हाला सांगते बघा. आता तुम्ही म्हणाल, ताई तू नुसते हार्डवर्क स्मार्ट वर्क याबद्दल बोलत आहे, काय फरक आहे ग यात? तर बघा, सकाळची जी आपली पंधरा मिनिटं असतात ना, त्यामध्ये तुम्ही स्मार्ट वर्क कसं करणार? तर मागचं जे आपलं रिवाईज असतं ना, किंवा जे आपण वाचन करतो, जे नोट्स काढतो, त्याचं फक्त रिव्हिजन करा. दुपारी एखादा शॉर्ट्स नोट्स घ्या किंवा एम सी क्यू पहा. रात्री सगळे कामं झाल्यावर छोटी टेस्ट द्या. स्वतः दिवसभर व्यस्त असतानाही अभ्यासात सातत्य ठेवू शकू आणि सातत्य म्हणजेच आपली कंटिन्युअसपणा आणि आपल्या यशाची सुरुवात आहे. कारण जेव्हा आपल्या प्रत्येक गोष्टीत सातत्य असते तेव्हाच आपल्याला दिवसांदिवस यश नक्कीच वाढायला मदत होते. घर सांभाळणं ही जबाबदारी आहे, पण स्वतःला घडवणं ही गरज आहे. आजपासून फक्त मेहनत नाही, तर योग्य दिशेने मेहनत करा. कारण आपण रोज शिकवतो, शिकतो, वाढतो, सगळ्यांना सांभाळतो, पण स्वतःला वेळ कधीच देत नाही आणि कधीच स्मार्ट वर्क करत नाही. म्हणून आत्ताच ओळखा, हीच काळाची गरज आहे. ही वेळ गेली ना तर पुन्हा वेळ येणार नाही. मी एका गोष्टीच्या पुस्तकात एक गोष्ट वाचली आहे, जे लोकांना यश मिळतं ना ते लोक कधी त्यांचा वेळ वापरत नाही, वेळ घालवत नाही. तेच त्यांचं स्मार्ट वर्क आहे. आपण काय करतो, रील्स स्क्रोल करतो, पंधरा मिनिटं कुठे गॉसिप करतो, काहीही करत बसतो किंवा टाइमपास करतो. पण जेव्हा आपल्याला जीवनात बदल करायचा असतो ना, तेव्हा आपल्याला जी पाच पाच मिनिटं आपण जी शोधून काढतो ना, जो आपण वेळ चोरतो, त्यातून जे आपल्याला खरं यश मिळतं ना, ते कोणीही आपल्यापासून हिरावू शकत नाही किंवा घेऊ शकत नाही. बघा मैत्रिणींनो, मेहनत करा, दिवस रात्र अभ्यास करतात, भरपूर जण करतात की, पण आजच्या काळात हार्डवर्क काही काम करत नाही. तर स्मार्ट वर्क करूनच आपण जास्तीत जास्त यश मिळवू शकतो. हाऊसवाईफ म्हणून आपल्याकडे कधीच वेळ नसतो. घर, मुलं, काम, जबाबदाऱ्या या सगळ्यातून ताई आम्ही कसा अभ्यास करू? वेळ काढणं म्हणजे आमच्यासाठी एक आव्हानच आहे की ग.
पण हे अशक्य नाही आहे. आपण जर थोडं प्लॅनिंग आणि थोडी स्मार्ट स्टडी केली तर आपणही कमी वेळात खूप काही शिकू शकतो आणि यामुळे आपण आपल्या आयुष्यात भरपूर बदल करू शकतो. बघा मैत्रिणींनो, हार्डवर्क या जगात सगळेच करत आहेत, सगळे मेहनत घेत आहे, पण आपण जर हाऊसवाईफ असून सगळं घर सांभाळून जबाबदारी पूर्ण करून स्मार्ट वर्कनी आपला अभ्यास करू न किंवा आपले जीवनात आपण पर्सनल डेव्हलप करू तर आपल्याला कोणीही थांबवू शकणार नाही. आणि जिद्द जर मोठी असेल, प्रबळ इच्छाशक्ती असेल तर आपल्या आयुष्यात आपण अचिव्हमेंट नक्कीच मिळवू शकू. आणि ते अचिव्हमेंट फक्त काही सक्सेस आपल्याला फक्त नोकरी मिळूनच नाही, तर आपली स्वतःची पर्सनल ग्रोथ, स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स हा जेव्हा आपण वाढवू तेव्हाच आपल्यासाठी ती खूप मोठं यश असेल. तर मी वैशाली, मी आजपासून ठरवलंय फक्त मेहनत नाही, स्मार्ट मेहनत करायची. तुम्ही पण सुरू करा, कारण तुमचे स्वप्न अजून जिवंत आहे. जर तुमचे स्वप्न जिवंत असतील आणि तुम्हाला पण स्मार्ट वर्क करायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा की ताई आम्ही पण आजपासून स्मार्ट वर्क करणार आहे आणि स्वतःला डेव्हलप करणार आहे.
भेटूया पुढील व्हिडिओ.
भेटूया व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला डेव्हलप करा आणि तेही स्मार्ट पद्धतीने. बाय.